शुभरात्री, रामकृष्ण हरी. मस्त आहे. आज तर खूप गरम होतं आहे बरं का, उन्हाचं खूप त्रास होतो आहे. सगळेजण उन्हाची काळजी घ्या, पाणी प्या, ताक प्या. उन्हातून आल्या आल्या थंड पाणी पिऊ नका जास्त, स्वतःची स्वतःच काळजी घ्या. खूप खूप म्हणजे खूप उन्हाचा त्रास आहे आता. तर कालच्या धरून म्हणजे कालपासून असं ते मेंढपाळाच्या मुलाचे व्हिडिओ बघून बघून खूप असं आनंद अश्रू येत आहे. खूप छान वाटतं आहे बरं का. सगळेजणं बघा. अहो, मोठ्याल्यांचं कोणी पण कौतिक करतं व गरिबाचे पण व्हिडिओ बघा. त्याचे जे व्हिडिओ टाकलेले ज्यांनी ज्यांनी त्याचं कौतिक ऐका, किती किती भारी या कौतिकाने सांगतोय तो, त्याचे घरचे सांगताय त्याचंवालं कसे दिवस काढले, कसं काय काढलं, कसे कसे 200 रुपयापासून तर 50 रुपयापासून सुरुवात केली त्यांनी कुटुंबामध्ये खर्च पाण्याची, कसे दिवस काढले त्यांचे त्यांना माहिती. तर असं शिकून सवरून आणि दिवस काढून जे मुलगा शिकतो ना, त्याच्यात खूप आनंद असतो, खूप आनंद घेण्यासारखा असतो. म्हणून असं पैशावाल्यांच्या पोरांना शिकवते ना, ते खूप खूप शिकवते पैशावाल्यांच्या पोरांना. कोणी जास्त पैशावाले राहत्या, कोणी नाही राहते, कोणी काय कष्टाने शिकवतं, कोणी काय कसं रडून गागून शिकवतं, कोणी कोणाला बुचकून बाचकून शिकवतं, पण मुलाला शिकवतं आणि मग अभिमानाने गर्वाने बाता करतं. त्या काही कामाच्या नाही हो, काहीच कामाच्या नाही. हे आहे ना, हे अशा गरिबाचे बघा तुम्ही कसे कसे दिवस काढलेले असते आणि कसे शिक्षण केलेलं असतं. हे काहीतरी पाहण्यात मजा येते, ऐकण्यात पण मस्त वाटतं. सांगते ना ते तर आपाप आपल्या डोळ्यातून अश्रू जातात. तसे दुसऱ्यांचे नाही जाते, दुसऱ्यांचे शिकते ना आणि ते पुढं जाते ना, ते नाही जाते. का का त्यांना गर्व असतो, ते सगळं गर्व राहतं. पण या मेंढपाळाच्या मुलाचा अजिबात गर्व नाही, त्याच्या घरच्यांचा गर्व नाही, त्यांचे फक्त आनंद अश्रू चालू आहे. त्यांनी असं गर्वाची बातच केली नाही का आमचा मुलगा IPS झाला का काय झाला काय नाही झाला, अशी गर्वाची बातच करत नाही ते. फक्त त्यांना ज्यांचे पहिले जे दिवस काढले त्यांनी ते दिवस आठवत्या आणि चांगलं असं त्यांच्या मनातली सगळी काही भावना आपल्याला सांगतात ते, तर खूप छान वाटतं. बघा त्या मुलाचा किती भारी सत्कार केला, किती मस्त कुटुंबामध्ये त्याच्यावाल्या कुटुंबाची मिरवणूक काढली, किती स्वागत केलं, किती भारी, म्हणजे गावच्या लोकांनी पण किती प्रेमाने पाहिलं. तसं बघा तुम्ही आता समजा एखाद्या शिकलेल्या आईवडिलांचा मुलगा समजा कधी कामाला लागला ना, त्याचा कोणी सत्कार करत नाही बरं का, त्याचा कोणी सत्कार करत नाही. ती स्वतःच त्याचे स्वतःचे आईवडील असते ना त्याचे, ते स्वतःला स्वतःचा गर्व समजता का आपला मुलगा शिकला, आपला मुलगा कामाला लागला, आपल्या मुलाला एवढा पगार आहे, आपल्या मुलाला तेवढा पगार आहे. ते स्वतःचं कौतिक स्वतःच सांगत बसते. असं कौतिक करायला पाहिजे. कसं या कालच्या मुलाचं केलं असं कौतिक करायला पाहिजे. अहो काय त्याची म्हणजे रात्री मुलाखत बघितली इंटरव्ह्यूची, तर पाच अधिकारी बसलेले होते त्याची इंटरव्ह्यू घ्यायला, पाच अधिकारी.
तर प्रत्येक अधिकारी त्याला इतकं इंग्लिशमध्येच फड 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 प्रश्न करत होते, पण तो मुलगा कुठंही लसला नाही. तो मुलगा एकदम मस्त उत्तर देत होता. एक मेंढपाळाचा मुलगा इतकं छान उत्तर देत होता, तर काय सांगायला पाहिजे तुम्हाला, इतकं भारी उत्तर देत होता. तर ते अधिकारी मला माहीत नाही ते कोणत्या धर्माचे होते, कोणचे होते, ते त्यांचे त्यांनाच माहिती. पण त्यांनी पण इतकं भारी उल्लेख केला त्याच्यामध्ये. बघा तो मला तो व्हिडिओ म्हणजे मला तो अभंग पूर्ण नाही येत बरं का, पण आहे तो वारकरी संप्रदायामध्ये. उसडोंगापरी काहीतरी आहे पुढचं ते त्यांनी ते टाकलं त्याच्यातनं. तर मला खूप खूप म्हणजे खूप अभिमान वाटला, खूप चांगलं वाटलं त्या साहेबांच्या तोंडून पण ऐकून. ते पाच अधिकारी बसलेले होते, ते खूप मस्त हसून बोलून त्याची इंटरव्ह्यू घेत होते, पूर्ण इंग्लिशमध्ये घेत होते. खूप छान वाटलं बघा कसं किती किती असं असं पाहिजे माणसाला, माणसाचं प्रेम म्हणजे हे असं पाहिजे का मुलाखत घेताना बी व्यवस्थित सगळं काही. आज पाच पाच अधिकाऱ्यांपुढं तो मुलगा थोडासा सुद्धा घाबरला नाही, इतकं मस्त शांततेने त्यांनी उत्तरं दिले प्रत्येक प्रश्नाचं. आणि त्यांनी पण सांगितलं त्याला समजावून का बाळा तू अजून पुढं शिक, अजून पुढं तू खूप मोठा होशील आणि तुला काही वाटलं तर तू आम्हाला कधी पण कॉन्टॅक्ट करू शकतो. तर असं पाहिजे प्रेम बघा. हे गर्वाचं प्रेम काय कामाचं नाही. माझा मुलगा शिकला आणि माझा मुलगा कामाला लागला आणि माझ्या मुलाला एवढा पगार आहे आणि माझा मुलगा असा आहे आणि माझा मुलगा तसा आहे. अहो, काय उपयोगाचं ते गर्व, काही येत नाही खाली, काहीच येत नाही गर्व. गर्व करू नको रे तू मानसा, गर्व करू नको रे तू मानसा, कोण दिवस येईल कसा न नाही त्याचा भरोसा, कोण दिवस येईल कसा न नाही त्याचा भरोसा. हे माणसाचा भरोसा नाही आहे, कधी बी जाऊ शकतो आपण. हा गर्व आपल्या काही कामाचा नाही. तर असं काही काही लोकांना इतका गर्व राहतो स्वतःच्या मुलाचा, तर काही मापच नाही. अहो स्वतःचं म्हणजे काही लोक काय समजतं माहिती का, एवढं जग राहतं ना ते काही लोकांना असं मोठं आभाळ दिसतं त्याच्यामध्ये. अरे त्या कालच्या मुलाला आहे ना इतकं मोठं आभाळ होतं, पण त्यांनी दाखवलंच नाही माझ्याजवळ एवढं मोठं आभाळ आहे. पण काही लोकांचं एवढंच जग राहतं बरं का, एवढंच राहतं, पण त्यांना वाटतं आमच्याजवळ एवढं आहे का नु, आम्ही एवढं कमवलं का नु. अरे काय कमवलं, काय उपयोगाचं ते कमवलं. तुमचं प्रेम चांगलं ठेवा, तुम्ही हसून खेळून राहा, तुम्ही सगळ्यांना मिळून मिसळून राहा, नुसते पैसे पैसे करू नका, पैशामागं पळू नका. आजचा चालला तो खरा. म्हणूनच तसं म्हण लावली आहे, गर्व करू नको मानसा, कोण दिवस येईल कसा नाही त्याचा भरोसा. तर खरंच कोणचा दिवस कसा येईल त्याचा भरोसा नाही आहे. तुम्ही गर्व करू नका आणि घ्या तुम्हाला काय घ्यायचं ते त्या मेंढपाळाच्या पोराजवळून घ्या.
तो पण एक मुलगाच आहे गरिबाचा. काय घ्यायचं, काय शिकायचं ते शिका ते मेंढपाळाच्या पोराजवळ. अहो काही काही लोकांना लय गर्व हो, लय गर्व. अहो काय मी म्हणते, गर्व काय कामाचा? कोणाचे मुलगं नसतील शिकले, कोणाच्या मुलांना नाही राहत डोकं, कोणाच्या मुलाला राहतं. आणि शिकला असेल आपला कोणाचा मुलगा तर आपण आपलं आपलं हे समजायचं, भाग्य थोडं समजायचं. काय एवढा गर्व करायचा, कशासाठी हा गर्व? काय उपयोग नाही त्या गर्वाचा, काय उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. आपला स्वतःचा मुलगा आपल्याजवळ जर राहिला ना, तो आपल्याला नुसता आई म्हटला ना तरी आईचं पोट भरतं. त्यांनी नुसते पैसेच कमवून आणले पाहिजे असा काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. त्यांनी फक्त प्रेमाने आई म्हटलं पाहिजे फक्त. अहो काही काही लोकांना लय गर्व, माझी मुलगी इकडं कामाला लागली, माझी मुलगी तिकडं कामाला लागली, माझा मुलगा तिकडं कामाला लागला, माझा मुलगा इकडं कामाला लागला. अरे काय कामाला लागला, कामाला लागला तो बी तरी भाकरच खातो आणि जो नाही कामाला लागला तो पण भाकरच खातो. काही सोनं खातो का तो? भाकरीशिवाय कोण जगतं का? मग जो कामाला नाही लागला तो का उपाशी राहतो का? तो पण भाकर खातो ना. मग मी म्हणते कशा करता एवढं लोकांनी गर्व पाळावा? नाही पाळू गर्व. हा गर्व कधी खाली येईल त्याचा पत्ता नाही लागत हो. एवढा गर्व करू नका. मी तर खरं सांगते, एवढा गर्व खरंच करू नका. फक्त प्रेमाने राहा, सगळ्यांसंग गोड बोला, गोड राहा, असं करा. एवढा गर्व खरंच करू नका. बघा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. अहो काय त्या मेंढपाळाची बहीण, दोघं भाऊ लहान, ती सगळ्यात मोठी, काय रडती भावासाठी, काय रडती भावासाठी, किती रडती. आणि त्या भावाने तिला एवढी मोठी मिठी मारली तर दोघं बहीण भाऊ किती रडत होते. आणि बघा आपले बहीण भाऊ, ते बिचारे हातावरचे गरीब आहे ना ते मेंढपाळाचे, त्यांना किती प्रेम आहे. आपल्याला आहे का प्रेम बहीण भावाचं? नाही, आपल्याला प्रेम नाही, अजिबात नाही. बहिणीमध्ये तर अजिबात प्रेम नाही हो. काही काही तर त्या बहिणीला फोन बी करती नाही, विचारती बी नाही, तू आहे का गेली का मेली, अजिबात नाही. बहिणीला तर विचारतीसुद्धा नाही. तर असं करू नका. आपल्या बायकोला कशी अपेक्षा राहती तिच्या भावाची, तशी आपल्या पण बहिणीला तिच्या भावाची अपेक्षा राहते. तुम्ही द्या नका देऊ, घ्या नका घेऊ, पण तिला एक फोन करा, तिला वेळेवर तिचं दुःख सुख विचारा. एवढं तर कर्तव्य आहे ना आपलं करायचं, बहीण भावाचं प्रेम. अहो आताचे लोक काय एवढे हल्ली म्हणजे काय जगते लोक, काय समजते स्वतःला काय नाही. एवढी घमेंड कशी आली लोकांना. अहो बहिणींना कोणी विचारतच नाही आता, कोणीच नाही. हे शेतकरी ना, हे शेतकरी एक वेळेला बरे आहे बरं का, ते विचारता बहिणींना कसं का होत नाही, चार वेळा बहिणींच्या घरी जात्या येत्या. पण हे नोकरीवाल्यांना काय दिसतंय ना काय नाही दिसत आहे ना त्यांना, ते अजिबात बहिणींना विचारतीच नाही, अजिबात विचारती नाही बहिणीला. एवढं काय गमेंट आहे त्यांना, काही कळतच नाही मला. नाही ना, असं नाही ना करायला पाहिजे. प्रत्येक बहिणीची अपेक्षा राहते, आईवडील गेल्याच्या नंतर बहीण काय म्हणती, मला भाऊ आहे. अहो ज्या बहिणीला भाऊ नाही ना, ती बहिणीची व्यथा विचारा कशी जाऊन तिला, ती किती भावासाठी हे करते. आणि हिला भाऊ असून भाऊ विचारत नाही.
ज्या बहिणीला तर विचारायला पाहिजे भावांनी पण फोन करायला पाहिजे एखाद्या बहिणीला. अहो काही काही म्हणजे अक्षरशः इतके रडते ना हे शेतकरी लोकांच्या बहिणी, इतक्या म्हातारे म्हातारे झालेले आहे ना, ते म्हातारे भाऊ आहे ना घरी पातळ घेऊन जात्या दिवाळीला, रक्षाबंधनला ओवाळायला जात्या त्यांच्या घरी. आणि म्हणजे माझ्यावरून मी सांगते, माझे स्वतःचे मामा माझ्या आईसाठी आता माहिती का, माझे वडील माझ्या आत्यांसाठी भेटायला जाता, पातळ घेऊन जाता, कधी पातळ नसलं तर पैसे देऊन येता. बहिणी का बा माझी बहीण म्हातारी आहे, मला येऊ शकत नाही माझ्यापर्यंत, तर तिथं जाऊन भेटता हो. आणि हे काय काही हे हरामखोर हे नोकरीवाले आहे ना, हे बहिणींना आहे ना एक फोनसुद्धा करते नाही. अहो 300 रुपयाच्या फोनमध्ये तुम्ही महिनाभर किती बी बोला फुकट ना, किती बोला, त्याच्यात काही बिल येत नाही ना. मग तुम्ही महिन्यातून एकदा फोन नाही करू शकत बहिणीला का बाई तुझं काय चाललं का नाही चाललं? तिच्या तकदीरानं तिचं तिकडं कसं बी राहू, चांगलं राहू वाईट राहू, तिचं तिकडं कशी राहू, पण ती आपलं नाव कमवती ना. कोणी कराय ना बहीण, ती पैशावाली राहू नाही तर गरीब राहू, पण तिला एक फोन करायला पाहिजे. जी किती पैशावाली राहिली ना तरी ती काय म्हणती, माझ्या माहेरी माझा भाऊ आहे, माझे आईवडील गेले किंवा आहे, आईवडील असले होतं ती बहीण काही कोणाला विचारत नाही. ती म्हणती नाही मला आईला भेटायला जायचं आहे किंवा माझ्या वडिलांना भेटायला जायचं आहे. पण आईवडील गेल्याच्या नंतर त्या बहिणीला ना कोणी जरी विचारतच नाही तर ती बहीण माहेरी कशी जाईल हो? मग हे भावाचं कर्तव्य नाही का बहिणीला बोलवायचं किंवा फोन करायचा का बाई तू कशी आहे का काय येते का जाती? अजिबात नाही. इतके म्हणजे इतके हरामखोर झाले काही काही लोक. देवा खरंच असं नाही करायला पाहिजे. खरंच मी तर शेतकऱ्यांना खूप मानते, बिचारे कष्ट करत्या इतके रात्रंदिवस उन्हामध्ये धुपात्या, पण बहिणींना भाषांना कधीही कमी करते नाही, ते कधी कमी करते नाही, कधीच खरंच कमी करते नाही. म्हणून देवाने त्यांचं सदैव घर भरलेलं राहतं. आणि हे जे नोकरीवाले नाही हे काय म्हणता माहिती का, नाही नाही आम्हाला एवढा पगार आहे, आमच्या पोराला एवढा पगार आहे, आम्हाला काय कोणाची गरज आहे. अरे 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 काही गरज नाही रे, म्हातारपणी कळेल तुम्हाला कशी गरज आहे. कसा तुमचा पोरगा बेडरूममध्ये कुलूप लावून ठेवील ना तुम्हाला, मग तुम्हाला कळेल तुम्हाला किती पगार आहे आणि तुमच्या पोराला किती पगार आहे, मग कळेल तुम्हाला कसं बेडरूममध्ये. तर शेतकऱ्याचे पोरं आहे ना बेडरूममध्ये नाही कोंडणार बरं का, शेतकऱ्याचे पोरं आहे ना कधीच बेडरूममध्ये कोंडणार नाही. शेतकऱ्याचे तिथं कोणी येईल वाटाणा जाईल तरी बोलल, काय आजी बसल्या का बाबा बसले का, मस्त वस्तीच्या बाहेर बसत्या. तसे शेतकऱ्याचे पोरं आहे ना, ते शेतकऱ्याचे पोरांचे आईवडील आहे ना, ते बाहेर जर बसले ना, इकून इकून रस्त्याने कोणी चाललं किंवा शेतातून कोणी घरी चाललं, कोणी बाहेर चाललं, आजी बसले का बाबा बसले का, हो बसलं बसलं, काय चाललं भाऊ, काय केलं वावरात, आज काय काम केलं, अशी विचारपूस करतील बरं का.
तसं नोकरीवाल्याची म्हातारा म्हातारी ना घरात कोंडून ठेवत्या, त्यांना नाही कोणी दिसत आणि नाही काही, काहीच नाही, त्यांना दिसतच नाही कोणी, कोणी विचारतही नाही त्यांना. आणि ते नोकरीवाल्याची म्हातारा म्हातारी बाहेर कोणाला काही सांगतील म्हणून आहे ना, ते बाहेर बाहेर निघूनच देते नाही ते. ते म्हणते बाहेर जायचं नाही, मोडलं तर काय करायचं, पडलं तर काय करायचं, कोण सांभाळाल तुम्हाला, असं प्रश्न केले होते. आईवडील बिचारे गुपचीत घरात बसते. तसं शेतकऱ्याचं म्हातारा म्हातारी गुपचीत बसणारच नाही. ते झाडाखाली जाईल, या जनावराला पाणी पाजील, त्या शेळीला चारा टाक म्हणाल, या बकराला पाणी पाज म्हणाल. तसा शेतकऱ्याचा माणूस कधीही म्हातारा म्हातारी घरात बसणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि जो गरिबाचा जो कालचा जो मुलगा आहे ना, तो मुलगा कधी आता बाहेर किती बी लांब गेला ना, तो जर आला ना रस्त्यानी परत गावाकडं आईवडिलांना भेटायला येईल बरं का तो कधी बी. त्याच्या आईवडील काही संगतीने येणार नाही तो, कारण गावाकडच्या लोकांना काही आवडत नाही शहरामध्ये. तर तो जर भेटायला आला ना तर त्याला अख्खं गाव पाहायला उभं राहील. आज आला आहे बरं का, त्याचं नाव काय आहे, बिरुदेव, बिरुदेव. तर तो बिरुदेव जर आला ना, म्हणशील बिरुदेव आला बरं का गावाकडं, बिरुदेवने बापरे एवढी भारी गाडीत बसून आला बिरुदेव, बापरे असा आला बिरुदेव, तसा आला. त्याच्यासाठी इतके लोक उभे राहतील पाहायला, त्याला भेटायला जातील. तसं हे नोकरीवाल्याचं कार्ट जर घरी आलं ना, जायचं ते असं खाली मान घालून येतं, गाडीत बसून येतं खाली मान घालून आणि लिफ्टानं वर जातं. <laughs> लिफ्टानं वर जातं, त्याला कोणी विचारितही नाही तू कधी आला कधी गेला. ते आजूबाजूच्या फ्लॅटमध्ये किंवा असं कॉलनीमध्ये किंवा रो हाऊसमध्ये कुठं राहते ना, ते काय म्हणत्या, ते म्हणजे नुसते पाहत राहते भटाभटा, हा आलं <laughs> आलं शायनिंग मारीत तिकडून, ते आलं बुट्टं वाजीत ते <laughs> असं म्हणतील बरं का, एवढं लक्षात ठेवा <laughs> माझा शब्द. तसं बिरुदेवला कोणीही म्हणणार नाही किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला कोणीही म्हणणार नाही हे शायनिंग मारीत आलं. ते शेतकऱ्याच्या पोराला म्हणतील, का रे भाऊ आज कशाला पाणी भरलं, तो पाय चिखलानी भरेले, का रे भाऊ आज काय काम केलं, नक्कीच असं त्याला विचारतील. म्हणून पण पहा तुम्ही नोकरीवाल्याच्या पोराला असंच म्हणतील, शायनिंग मारीत आलो गाडीत बसून. त्याच्या संग कोणीही बोलणार नाही, ते असं खाली मान घालून वर चढल जाईल, लिफ्टानं जाईल किंवा पायरीनं जाईल किंवा डायरेक्ट घुसल घरात. बघा कसा माझा व्हिडिओ वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.